श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज माझ्यासाठी खूप छान असा दिवस आहे, कारण आज माझ्या घरातील देवांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. सुंदर असं देवघर मी घेतलेलं आहे. लवकरच येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन. आज मी तुम्हाला एक अशी छान सेवा देणार आहे जी कोणीही कधीही करू शकतं आणि कुठेही नाही करू शकत, देवघरासमोरच करायची आहे. स्वामींची ही सगळ्यात सुंदर आणि वेळ न लागणारी अशी सेवा आहे. कुठलीही जपमाळ हातात नको, काही नको. तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती अत्यंत मनापासून भक्तीनं श्रद्धेनं केलीत तर त्याच्या त्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, हे निश्चितच आहे. कारण खरंच स्वामींची अशी कोणतीही सेवा नाही जी वाया जाते. एक आपण म्हणतो ना, पापणी लवेपर्यंत सुद्धा स्वामी दुनिया बदलू शकतात, इकडची दुनिया तिकडं करू शकतात, हजारो विश्व निर्माण करू शकतात, फक्त आपली एक पापणी लवेपर्यंत. तर आपलं दुःख दूर करणं त्यांना किती अवघड आहे मला सांगा. खूप त्यांच्यासाठी सोपं आहे. फक्त ते भक्तांची परीक्षा बघतात की हा किती सोसू शकतो, हा किती सहन करू शकतो आणि ह्यातून हा स्वतःचा स्वतः मार्ग कसा काढतो. आणि ज्यावेळेस आपण हरतो, थकतो, स्वामींचं नाव घेतो, तेव्हा स्वामी असं कधीच करत नाहीत की आपल्याला साथ देत नाहीत. या ना त्या रूपाने, कोणाच्याही रूपाने, कोणत्याही व्यक्तीच्या मार-, मार्गाने, कुठल्याही रूपाने आपल्याला ते मदत करतात आणि आपल्या अडचणी सोडवतात म्हणजे सोडवतातच. इतका विश्वास मला तर माझ्या स्वामी माऊलींवर, स्वामी रायांवर आहे. इतका विश्वास माझा तर माझ्या स्वामी माऊलींवर आहे, स्वामी रायांवर आहे. आणि स्वामींनी म्हणजे मी काही स्वामींना मागितलंय आणि त्यांनी मला दिलं नाही असं आजपर्यंत झालेलं नाही. फक्त मागायचा अवकाश मात्र माझ्या मागण्या स्वामींकडे कधीही मोठ्या मोठ्या नसतात की गाडी द्या, बंगला द्या, फक्त माझ्या मुलांना सुखी ठेवा, आरोग्य द्या, आयुष्य द्या. आणि आत्तापर्यंत मागत आले होते मागत आले होते की मला सौभाग्यवती मरण द्या, हे मी कायम स्वामींकडे मागत आले होते. बाकी अशा मोठ्या मोठ्या पैशाच्या करोडो रुपये दे, लाखो रुपये दे, असं तसं स्वामींकडे मी कधीच मागितलं नाही. गरजेपुरतं दे, मुलांच्या शिक्षणापुरतं दे, मुलं माझी व्यवस्थित शिकू दे, मुलांना कुठं कमी नाही पडू दे. आपलं लहानपण काही कारणानं, आपले आईवडील गरीब असल्यामुळं काही कारणानं आपल्याला जे काही कमी पडलंय ते आपल्या मुलांना कमी पडू नये, हा प्रत्येक आईवडिलांची धडपड असते आणि तीच माझी पण आहे. मी अजूनपर्यंत स्वामींच्या अशा खूप मोठ्या कुठल्याच सेवा केलेल्या नाहीत की ज्याने तुम्हाला मी असं काही सांगेन, ज्या काही लहान लहान सेवा केल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत शेअर करायला मला आवडतात. आत्तापर्यंत गुरुचरित्र पारायण सुद्धा मी एकदाच केलेलं आहे. मात्र हा गेले वीस वर्ष मी स्वामींचं नामस्मरण किंवा तारक मंत्र हा दिवसातून एकदा तारक मंत्र आणि नामस्मरण जेव्हा जमेल तेव्हा केलं नाही असं झालं नाही. घरातून जाताना येताना किंवा कोणतीही अडचण आली तर महाराज बघून घ्या, महाराज असं का वेळेला रडते, भांडते, बोलते महाराजांशी, खूप काही जे असेल, कारण आपण देवाजवळ जे मन मोकळं करतो ते आपण कोणाजवळच करू शकत नाही. जगातल्या कुणावर तुम्हाला भरोसा आहे मला सांगा, मैत्रीण बहीण कुणीही असू दे, या तोंडाचं त्या तोंडाला होतं, पण महाराजांपाशी जर तुमचं दुःख तुम्ही बोललात, महाराजांपुढे डोळ्यातनं फक्त एक अश्रू तुमच्या निघाला तर महाराजांचं हृदय कळवळतं आणि महाराज आपल्याला मदत करतात. तर स्वामींची जागा माझ्या आयुष्यात सर्वप्रथम वंदनीय आदरणीय आहे. आई वडिलांप्रमाणेच मला स्वामी आहेत. माझं स्वामींशी भावाचं नातं आहे. प्रत्येकानं स्वामींशी एक नातं जोडा. आता माझ्या आयुष्यात मला भाऊ नसल्यामुळे मी त्यांना भाऊ मानते. तुम्ही वडील माना, तुम्ही आजोबा माना, तुम्ही आई माना, माऊली माना, तुम्ही हवं ते नातं आधी त्यांच्याशी निर्माण करा. घरात फोटो मूर्ती नसेल तर अवश्य घ्या. मी तर तुम्हाला सल्ला देईन की मूर्तीच घ्या. फोटो हॉलमध्ये लावण्यासाठी ठीक आहे, मात्र मूर्तीवर आपण अभिषेक करू शकतो, सेवा करू शकतो, म्हणून मूर्तीच घ्या. मूर्ती हवी असेल तर खाली नंबर देते, मूर्ती पण तुम्ही मागवू शकता, पण आजचा तो विषय नाहीये. मूर्ती घरात असलीच पाहिजे स्वामींची. असं आपल्या स्वामी सेवेकरांचं एकही घर असं नसो की ज्याच्यात स्वामींची मूर्ती नाही. कोणतीही घ्या, पण स्वामींची मूर्ती तुम्ही घ्या. चांदीची घ्या, सोन्याची घ्या, पितळेची घ्या, कोणतीही घ्या, पंचधातूची घ्या, पण मूर्ती घ्या. सगळ्यात आधी तुम्हाला अट घालते की स्वामींची मूर्ती घरामध्ये घ्या, त्याची प्राणप्रतिष्ठा गुरुजी बोलावून व्यवस्थित करा. नसेल गुरुजींची सोय तर अकरा वेळा पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करून, पण एवढं सांगते की अकरा वेळा नुसते पुरुष सूक्त म्हणून कधीही प्राणप्रतिष्ठा होत नाही. प्राणप्रतिष्ठेसाठी उजव्या हाता उजव्या बाजूला म्हणजे जिथं आपलं हृ-, डाव्या बाजूला जिथं आपलं हृदय असतं तिथे अंगठा ठेवून एक स्पेसिफिक मंत्र म्हणतात गुरुजी, आणि ते म्हटल्यानंतर देवांची प्राणप्रतिष्ठा होते, जी आज माझ्याकडे आहे. मी इथे गुरुजी बोलावलेले आहेत. तर प्राणप्रतिष्ठा करणं खूप गरजेचं आहे. का गरजेचं आहे? तर प्राणप्रतिष्ठा केल्यानंतरच आप-, त्यांच्यामध्ये एक जीव येतो, सजीवपणा येतो आणि त्यानंतर आपण जे बोलतो ते त्यांच्यापर्यंत पोचतं. म्हणून प्राणप्रतिष्ठा करणं, तोपर्यंत ती मूर्तीच असते, केवळ मूर्ती. प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय मूर्ती ठेवू नका. योग्य ते गुरुजी बोलवा आणि व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करा. एकदा काय ते सगळ्या देवांची करून घ्या. एकदा ते चांगल्या दिवशी गुरुवारच्या वगैरे बोलवा. तुम्ही आत्तापर्यंत तुमचे तुम्हीच देव बसवत आला असाल तर तसं करू नका. अगदी व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करून घ्या आणि देवघरामध्ये बसवून घ्या. त्यानंतरची आता आजची सेवा मी तुम्हाला कुठली सांगणार आहे, ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, काही हरकत नाही, तीन उदबत्त्या लावायच्या. तीन उदबत्त्या, एक स्वामींसाठी, एक स्वतःसाठी आणि एक घराच्या शांतीसाठी, अशा तीन, म्हणजे खरं तर त्या त्रिमूर्ती दत्ताच्या तीन म्हणून लावायच्या असतात. तर तीन उदबत्त्या लावायच्या आणि त्या संपेपर्यंत शांत चित्तानं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करायचा. उदबत्त्या संपत आल्या आहेत असं दिसलं की तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तारक मंत्र म्हणायच्या आधी किंवा ही सेवा करायच्या आधी ग्लासभर पाणी तिथं ठेवायचं आणि हे सगळी सेवा झाली, स्वामी समर्थांचा मंत्र आणि जे आपलं तारक मंत्र एकदा अकरा पाच वेळा किती वेळा म्हणा, सकाळी सेवा करा, संध्याकाळी करा, तुम्हाला वेळ असेल तेव्हा करा. आणि ही, ही सेवा करण्याच्या आधी स्वामींची पूजा करा, अभिषेक करा, स्वामींना चंदनाचा टिळा लावा, हिनाचा अत्तर लावा, पिवळं फूल अर्पण करा. काही नसेल तर ठीक आहे, दे स्वामी मानून घ्या सांगा. साखरेचा नैवेद्य दाखवा, तूप भाताचा नैवेद्य दाखवा, दही भाताचा नैवेद्य दाखवा, पण नैवेद्य अवश्य दाखवा. देवांना नैवेद्य दाखवणं महत्त्वाचं आहे. किमान सा-, दूध साखर तरी दाखवाच दाखवा. आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा करा. सेवा कर-, करताना आसन खाली घ्या, त्या आसनावर आसन एकच देवाचं ठेवा. जपमाळेवर करणार असाल तर ती जपमाळ तुमची स्वतंत्र असावी, कुणीही कुणाची जपमाळ वापरू नये. कुठल्या माळेवर जप करावा तर ओरिजिनल रुद्राक्षाच्या माळेवर स्वामींचा जप करावा, तीही आपल्याकडे मिळते, ज्यांच्याकडे नाही. कुठल्याही नकली माळा वगैरे वापरू नका, सर्टिफाईड माळांपासनं जप करा, म्हणजे चांगल्या माळांपासनं जप करा, ज्याचं फळ आपल्याला मिळेल. आणि नसेल माळ तर सांगितल्याप्रमाणे उदबत्ती लावून सेवा करा. अशी तीन उदबत्त्यांची सेवा मी तुम्हाला आज दिलेली आहे, करून बघा, मोठ्या मोठ्या संकटातून सुटका होते. आणि ज्यांच्या आयुष्यात खूप कष्ट आहेत त्यांनी घोर कष्टोद्धारण स्तोत्र, या नावातच सगळं आहे, घोर कष्ट उद्धारण स्तोत्र म्हणजे आपले घोर कष्ट नष्ट होतील असं हे स्तोत्र रोजच्या रोज अकरा वेळा म्हणा. बाकी सेवा मी घेऊन येणार आहे, मी ज्या ज्या करते त्या सगळ्या सेवा यापुढे तुमच्या पुढे घेऊन येणार आहे, पूजा अर्चा पण दाखवणार आहे. तर लवकरच भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.